नमस्कार. सत्यजितला ड्रग्सच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं. हे ऐकून मीराला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला निरूपा घरात खूपच बडबड करत असते. ती म्हणत असते, पनवतीच आहे तो पनवती. अगं दारू पिणारा माणूस दुसरं काय करणार, हेच तर करू शकतो तो. मुळात त्याची लायकीच ही आहे. हे ऐकून मीराला खूपच राग येतो आणि मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब मला तुमच्याकडून बाकी कसलीही अपेक्षा नाही, पण स्वतःच्या मुलाबद्दल एवढं घाणेरडं कसं काय बोलू शकता? बाईसाहेब खरं सांगायचं तर चुकलं त्यांचं नाही, खरं सांगायचं तर चुकताय तुम्ही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व तुमचं वागणं आत्ताच्या आत्ता थांबवा, कारण मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्प बस, अगं तुझ्या त्या नालायक नवऱ्यामुळे आम्हाला कुठेही तोंड दाखवायची खरं सांगायचं तर जागा शिल्लक राहिली नाही, पण आता गप्प बस, आत्ताच्या आता इथून तूही चालती पड. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं पुरे कर, अगं तू ज्या माणसाबद्दल बोलतीयस ना तो दुसरा तिसरा कोणी नाही तर तुझा स्वतःचा मुलगा आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, किती वेळा सांगितलं तुम्हाला, तो माझा मुलगा नाही म्हणजे नाही, आणि खरं सांगायचं तर तुम्ही प्रत्येक वेळेला त्याचं नाव माझ्यासोबत जोडू नका. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही तुमची लायकीच नाही मुळात त्यांची आई होण्याची, आणि खरं सांगू का आज तर मी तुम्हाला ठणकावून सांगते, उद्या कधीही तुम्हाला वाटलं ना की त्यांनी तुम्हाला आई अशी हाक मारावी तरीसुद्धा मी मारू देणार नाही म्हणजे नाही. आज तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. स्वतःला सावरा बाईसाहेब, नाहीतर एक दिवस खरोखर तोंड घशी पडाल. तेव्हा मात्र निरूपा गप्प बसलेली असते. त्याच वेळेला देविका बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, अगं स्वतःच्या नवऱ्याला ड्रग्सच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकलंय तरीसुद्धा तुझं तोंड आपलं चालतंयच, अगं तुला लाज कशी वाटत नाही गं? त्यावेळेला मीरा बोलते, माझा नवरा असं काही करूच शकत नाही याची मला खात्री आहे, आणि ज्याने कुणी हे केलंय ना त्याला ही मीरा सोडणार नाही, त्याची अशी काही धिंड काढेन, त्याची बोलतीच बंद करेन की नाही तू बघ. आता तर या मीराशी त्यांनी पंगा घेतलाय, आता त्याला योग्य ती लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच रवी बोलतो, वहिनी तुझा कोणावरती संशय आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, संशय? अरे त्या सुजित कुमारशिवाय हे कोणी करू शकतं? प्रत्येक वेळेला यांच्या कामामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करतो ना, आता मात्र त्याला मी त्याची लायकी दाखवेनच, त्याला मी त्याची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता तर मला कळून चुकलंय, सगळं काही नीट करायचं, पण ते कसं या गोष्टीचा सुद्धा मी विचार करेन.
तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मीरा घरातून बाहेर पडणार तेवढ्यात सुधाकरराव आणि रवी मीराला बोलतात, मीरा थांब, आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येतो, तुला कुठेही जायची गरज नाही. मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासोबत कायम आम्ही उभे आहोत. तेव्हा मीरा बोलते, बाबा मला पूर्णपणे खात्री आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुजित कुमार आणि विक्रांत दोघं जण बोलत असतात. त्यावेळेला विक्रांत सुजित कुमारला बोलतो, अरे वा, माझं काम एका झटक्यात पार पडलं, खरंच मला तुमच्या या गोष्टीचा आनंद आहे. तुझ्यावरती एक काय काम सोपवलं तर तू तर माझं काम चांगलंच पार पाडलंस. त्यावेळेला सुजित कुमार बोलतो, अहो त्या सत्यजित आणि त्या मीराला मला चांगलाच धडा शिकवायचा आहे. प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करत असतात, म्हणूनच त्यांची लायकी मला दाखवायची होती आणि म्हणूनच मी त्यांना त्यांची लायकी दाखवण्याचा विचार केला. आज मला खरंच बरं वाटतंय त्यांना त्यांची लायकी दाखवून. आता तो सत्यजित काही केल्या जेलमधून बाहेर पडतच नाही, ड्रग्जच्या आरोपाखाली जेलमध्ये आहे म्हटल्यावरती तर आता तो कायमचाच जेलमध्ये गेला. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काही झालं तरीसुद्धा आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मीरा टाळ्या वाजवत आतमध्ये शिरते आणि मोठ्याने बोलते, वा सुजित कुमार वा, खरं तर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा अगदी योग्य तो प्लॅन रचला. खरं सांगायचं तर तुम्हाला लाज कशी वाटली नाही माझ्या नवऱ्याला या सर्व गोष्टींमध्ये अडकवताना? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत मीराला बोलतो, ए उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, अगं तुझा नवरा तो काळे धंदे करतो आणि तुला त्या गोष्टीची जरासुद्धा लाज वाटत नाही. तेव्हा मात्र मीरा वयाचा विचार न करता विक्रांतच्या सटासट कानाखाली मारते आणि विक्रांतला बोलते, आवाज खाली, आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे असले काळे धंदे आहेत ना ते तुम्हाला जमतात विक्रांत साहेब, माझ्या नवऱ्याचा याच्याशी काही संबंध नाही. आम्ही गरीब असलो ना तरी पैशासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागण्यातले नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मला तुमच्याशी आता बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसांना तुडवत, त्यांच्या नांग्या ठेचत, त्यांना फरफटत जेलमध्ये टाकलं पाहिजे. पण तुमच्यासारखी नालायक माणसं हे सर्व करतात आणि आम्हा सामान्य माणसाला मात्र हा सर्व त्रास भोगावा लागतो. काय वाईट केलंय माझ्या नवऱ्याने तुमचं? बोला ना, काय वाईट केलंय? तुम्हीच विक्रांत साहेब विचार करा. तुमच्याशी जेव्हा हे असं वागत होते तेव्हा तुमची मुलगी रिया यांचा तिरस्कार करत होती. मग तुम्ही जर का बाबांशी कसंही वागलात, त्यांचा अपमान केला तर हे काही तुमचा आदर सत्कार करतील का? तुमच्याशी सुद्धा ते तसंच वागणार ना? तुम्ही माझ्या नवऱ्याला अजून ओळखलेलंच नाही, पण मी मात्र तुम्हाला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, काय पुरावा का आहे तुझ्याकडे की त्या ड्रग्जच्या आरोपाखाली मीच तुला अडकवलं, तुझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलं? मुळात ते पैसे मीच नेऊन द्यायला सांगितले होते, जेणेकरून तुझा नवरा कायमचा जेलमध्ये गेला पाहिजे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय आहे ना साहेब, तुम्हाला भलतीच घाई आहे की तुम्ही जिंकलात हे सांगायची, पण साहेब आम्ही जरी पैशाने श्रीमंत नसलो ना तरी मनाने श्रीमंत आहे आणि खरं सांगायचं तर तुमच्या पुढे जाऊन एक पाऊल विचार करतो. साहेब तुम्ही असा विचारच करू शकत नाही. रवी भाऊजी दाखवा यांना. आणि तेव्हा मात्र विक्रांत स्वतःच्या तोंडाने ओकलेलं सत्य रवी मात्र त्याच्या मोबाईलमध्ये जे रेकॉर्डिंग केलेलं असतं ते ऐकवतो. ते ऐकल्यानंतर मात्र विक्रांतचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. विक्रांत चांगलाच घाबरलेला असतो. त्यावेळेला मीरा विक्रांतला बोलते, मी सगळं सहन करेन, पण माझ्या नवऱ्याच्या मानाला जर का कुणी धक्का पोचवण्याचा प्रयत्न केला ना तर त्याच्या थोबाडाला काळं फासायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. आणि तिथलीच काठी घेऊन ती दोघांनाही बदडत बदडत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते. तेव्हा मात्र सुधाकर राव रवीला बोलतात, रवी मला तर या मुलाची काळजी करायची गरज नाहीच, कारण मीरा अगदी तिच्या नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची रवी, काही झालं तरीसुद्धा मीराला आता काहीही समजवण्याचा प्रयत्न करायला नको, कारण मीरा ऐकणारच नाही. खरं तर या माणसांच्या नादी लागलोय आपण, पण हा विक्रांत कसा आहे तर तुला माहितीच आहे. तेवढ्यात मात्र पोलीस स्टेशनमध्ये तो व्हिडिओ ऐकवला जातो आणि मीरा स्वतःच्या नवऱ्याला जेलमधून बाहेर काढते. सत्यजितला बघून मीरा सत्यजितला बोलते, अहो तुम्ही बरे आहात ना? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू मला कसं बाहेर काढलंस? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, दादा आपण हे सर्व नंतर बोलूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराचं प्लॅनिंग अगदी योग्य होतं का? आणि खरोखर त्या विक्रांतला आणि त्या सुजित कुमारला जेलमध्ये टाकून तिने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू